हमारे घर पे अचानक से आठ दस लोग आए, डंडे हथियार वो सब लेकर, गेट खोले जोर से और बच्चे सोए वाले थे, सबसे मम्मी जागे हुए थे, सबको उठाए, रग उनकी पैरों से खींचे बच्चों की, और सब बच्चे इतने दहशत में आ गए थे, डर सब मारे, सब चिल्लाने लगे। और दो पुलिस वाले उधर आए, जिसकी वजह से हमारी बहू गिर गई, धकेल दिया उन्होंने जैसे ऐसे कि कौन है करके, और मैं चिल्लाने लगी कौन है कौन है। जब वो वर्दी में ही नहीं तो कैसे पता चलेगा पुलिस वाले वो है, उनके पास हथियार थे। हम इतने सब कुछ दहशत में आ गए थे, इतने आवाजें करने लगे, तो उसमें हमारे हस्बैंड आ गए।
क्यों आए थे आप?
पता नहीं क्यों, कुछ रीजन ही नहीं बोले उन्होंने, हम क्यों घर में घुस रहे करके, सिर्फ चिल्ला रहे थे जोर जोर से,
धराडा धराडा बोले,
क्या
कुछ दरोड़ा दरोड़ा बोलकर चिल्ला रहे थे। हमारे कुछ समझ में नहीं आ रहा क्या बोल रहे, क्योंकि एक नहीं था ना, वो थे इतने सारे थे, बच्चे पूरे दहशत में थे। उधर से हम आवाज आने के बाद हमारे हस्बैंड बाहर से आए, क्या हुआ क्या हुआ बोल के, फिर उन्होंने देखे तो बोले साहब क्या हुआ, तो वो सीधा बोले धरा रही है धरा रही ऐसे करके उनको दोनों सब ने घेर लिए, पूरे दस लोगों ने। तो मैं उधर से आई भागकर, छोड़ो छोड़ो कर कर, तो मेरे को पीछे से एक जना आया, पीछे से जोर से खींच लिया, जिसकी वजह से मेरे पूरे खांधों पे दर्द है और निशान भी आ गए थे, इतनी जोर से खींचा।
कब हुई घटना?
तेरह तारीख को रात को।
क्या नाम आपका?
नरगिस मोहम्मद शहजाद।
होता की दिनांक तेरा नऊ दोन हजार पंचवीस रोजी एक घटना घडली होती की एक महिला आहे फिर्यादी मालती राजकुमार सिंग यांचे पती एका क कंपनीमध्ये मजूर पुरवण्याचे ठेकेदार आहेत आणि त्या ठेकेदाराने यांचे पण तीन मुलं कामाला लावले होते कंपनीमध्ये. तर ते लोक ते काम करत नव्हते, तिथे दादागिरी गुंडागर्दी करायचे, काही कामधंदा करत नव्हते असं त्यांचं म्हणणं आहे. त्यामुळे त्यांना काढून टाकलं होतं. त्याच्यानंतर मग यांनी काढून टाकल्यानंतर यांचा राग मनात होता, हे त्याला धमकी वगैरे देत होते अधूनमधून. आणि त्या व्यक्तीचं म्हणणं आहे की मी त्याला सहा महिन्यापासून मला त्रास देत होते, म्हणून मी त्याला पैसे पण देत होतो, म्हणजे खंडणी देत होते या आरोपीला, जो मेन आरोपी मोहम्मद शरीफ. तर त्या दिवशी याने त्याच कंपनीमध्ये जाऊन त्याचा जो मुलगा आहे, हा जो कॉन्ट्रॅक्टर आहे राजकुमार सिंग, यांचा एक मुलगा आहे, तरुण मुलगा, तो पण कंपनीत आहे. त्याला पण कंपनीत जाऊन मारहाण केली आणि त्याचं म्हणणं आहे की ते दीड लाख रुपये काढून घेतले, परंतु आम्ही तरीसुद्धा त्याची तक्रार दिली नाही असं त्याचं म्हणणं आहे. तो आता तक्रार द्यायला येणार आहे पुन्हा ती पण. आणि मग यांनी पुन्हा एवढं झाल्यानंतरसुद्धा पंचवीस तीस लोकं घेऊन त्याच्या पद्मावती नगरमध्ये घर आहे त्यांचं, त्या घरी जाऊन पूर्ण पोरं घातले. त्यांचं मुख्य गेट लाता मारून लाकड लाता काठ्या ह्याचे काहीतरी शस्त्र होते, रॉड वगैरे होते, त्याच्याने ते तोडून टाकलं गेट समोरचा मुख्य गेट तोडला. त्याच्यामध्ये गाडी होती, एक्स यू गाडी, ती गाडीच्या काचा पडल्या, मागच्या पुढच्या काचा पडला, दरवाजा पण तोडून तोडून टाकला, लाकडी दरवाजा पण तोडला. आणि मध्ये जाऊन पूर्ण त्याचे टी व्ही, कॅमेरे, डी व्ही आर आणि घराच्या काचा पूर्ण फोडल्या. आणि त्या महिलेला पण हात धरून ओढून तिच्याशी असभ्य वर्तन केलं, विनयभंग केला. आणि त्या मुलाला चाकू गळ्याला लावून आणि त्याला धमकी दिली की तुला कापून टाकू, जाळून टाकू, तुझं घर जाळून टाकू, अशी वगैरे फिर्याद होती. आणि असं त्याच्यानुसार अशा अशा बऱ्याचशा कलमाने गुन्हा दाखल आहे. चौऱ्याहत्तर, एकशे नऊ, एकोणनव्वद आणि एकशे एक्क्याण्णव, दोन, एकशे अकरा अशा प्रकारे एकशे अकरा तीन अशा प्रकारचे गुन्हे दा या कलमाने गुन्हे दाखल आहेत. तर त्या संदर्भाने पोलीस बरेच गेले होते, आम आमचे पोलीस स्टेशनचे पोलीस गेले आणि पुन्हा एल सी बीचे पण गेले होते शोधण्यासाठी, वेगवेगळ्या ठिकाणी शोधलं. आणि आमचे पोलीस गेले होते त्यावेळेस मी पण गेलो होतो, परंतु आम्ही त्याच्या घरात काही घुसलो नाही. फक्त गेटमध्ये एंट्री केलून दा दारातून आवाज दिला किंवा तो आहे का आपला शरीफ आहे का, शरीफ, पुन्हा तो शेजा, त्याचे ते चार लोक आहेत त्यांच्या घरातले, आहे का, तर एवढं बोलून आम्ही बाहेर निघालो होतो. तर त्याच्यानंतर हा आला मुलगा, पण आम्हाला माहीत नव्हतं का आरोपी आहे, त्यांनी पण आमच्याशी वाद घातला. दुसरा जो आरोपी आहे सोहेल काहीतरी नाव आहे त्याचं, त्याचं नाव मी काही विसरलो, मला माहीत नाही, याचा भाऊ आहे, बहुतेक मोठा भाऊ आहे तो. तर त्यांनी पण वाद घातला. त्याच्यानंतर आम्ही त्याला समजून सांगितलं असंच प्रकरण झालं आहे. पण नंतर ज्यावेळेस फिर्याद इकडे दाखल करायचं काम चालू होतं, ज्यावेळेस फिर्याद दाखल झाली त्याच्यामध्ये त्याचं पण नाव आहे. सदरचा प्रकार खूप गंभीर आहे आणि हिंदू मुस्लिम आहे, महिलेचा विनयभंग झालेला आहे, घराची मोडतोड झालेली आहे, पूर्ण कॉलनीमध्ये दहशत आहे. आणि हा प्रकार कोणत्याही म्हणजे कोणत्याही धर्माविषयी किंवा कोणत्याही कोणी त्याचं समर्थन करू नये. अतिशय चुकीचा आणि एकदम म्हणजे समाजव्यवस्थेला बदनाम करणार आहे. त्यामुळं सर्वांनी जे गांभीर्याने घेतलेलं आहे आणि त्यांनी जे आरोप लावले ते चुकीचे आहे. पोलीस कुठे जातात, गुन्हा एफ आय आर दाखल झाला म्हणजे पोलीस जातातच, कशातला बी आरोपी असला त्याला शोधण्यासाठी पोलीस जाणारच. आतापर्यंत सामान्य माणसाच्या घरी पोलीस कसे जाणार? त्यावर त्या एरियामध्ये बरेच लोक आहेत, बरेच मोठी कॉलनी आहे चंदनझिरा, तिथं जातात गेले का पोलीस कोणाच्या घरात? नाही गेले. मी गुन्हेगार आहे, त्यांच्या घरात जाणारच ना. तर त्यांचा जो आरोप आहे तो पूर्ण खोटा आहे, चुकीचा आहे. ते त्यांनी ते आरोपींना वाचवण्यासाठी ते अशी कृत्य करत आहेत.